देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल सोलापूरकरांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्यानं शहर उत्तरमधून विजयकुमार देशमुखांनी लीड दिली, त्यावर त्यांचं अभिनंदन. आणि सोलापूर लोकसभेला राम सातपुते बाहेरचे जरी उमेदवार असले तरीही मोठ्या प्रमाणात मतदारांनी मतदान केलं ग्रामीण आणि शहरी भागातून. त्या सर्व मतदारांचा मी प्रथमतः आभार मानतो. देवेंद्रजी फडणवीस काल राजीनामा द्यायच्या तयारीत आहेत अशा चर्चा सुरू झाल्या आणि त्यांनी तशी इच्छा पण व्यक्त केली. मात्र आमचं एकच म्हणणं आहे की देवेंद्रजी फडणवीस यांनी राजीनामा न देता सत्तेतून चार लोकांची कामं करावी, जनतेची कामं करावीत, त्यांना आशीर्वाद मिळत जाईल. आणि त्यासोबत त्यांनी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जे पद आहे, संघटनात्मक ते पद, ते पण पद स्वतःकडे घ्यावं, जेणेकरून संघटनात्मक पद व पण चांगल्या प्रकारे त्यांना राबवता येईल आणि सत्ताधारी म्हणून त्यांना चांगल्या प्रकारे काम करता येईल, करावं, अशा शुभेच्छा आहेत. त्यांनी राजीनामा देऊ नये अशी मागणी आहे. सोलापूरचा जे पराभव झाला त्यामध्ये अनेक कारणं असले तरी विशेषतः त्यामध्ये सोलापूरचा स्थानिक उमेदवार न दिल्यामुळे हा पराभव झाला असं माझं म्हणणं आहे. सोलापूरमध्ये 19 जणांनी उमेदवारीसाठी मागणी केली होती सोलापूर लोकसभेसाठी, मात्र 19 लोकांना डावलून श्रीकांत भारती ज्यांच्याकडं 48 जागा ज्या लोकसभेच्या निवडणुकीच्या उमेदवारीच्या होत्या त्यांच्या जबाबदारी होती, तर त्यांनी बंद खोलीमध्ये हॉटेलमध्ये बसून जर तिकीटं जर दिले असतील आणि सोलापूर यासाठी या जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याणसाठी शिफारसी केल्या. आमदार पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी शिफारस करून या सातपुतेंना आणला असेल. आणल्यानंतर त्यांनी त्यांचं हे कर्तव्य होतं, नैतिक कर्तव्य होतं, हे सीट काही पण करून निवडून आणायला पाहिजे होतं, पण त्यांना मैदानामध्ये आणले आणि सोडून गेले, अशी परिस्थिती झाली. त्यामुळे माझं असं म्हणणं होतं की आमच्या सोलापूरकरांची जे सीट यायचं होतं, वर्ष बालेकिल्ला होता भारतीय जनता पार्टीचा, तो ढासळला तर केवळ शहराच्या अध्यक्षांनी व्यवस्थित नियोजन केलं नाही, जिल्हाध्यक्षांनी नियोजन केलं नाही, प्रचाराची यंत्रणा चांगल्या प्रकारे हाताळणे, नव्या जुन्या लोकांना एकत्र केलं नाही, जुन्या लोकांना प्रचार यंत्रणेमध्ये घेतलं नाही. आम्ही जे 19 लोकांनी उमेदवारी मागणी केली होती त्या 19 पैकी एकालाही यंत्रणा निवडणुकीची दिली नाही. काँग्रेसने सतत डॅमेज करत राहिलं की संविधान बदलणार म्हणून, पण त्या संविधानावर कुणालाही बोला, आम्हाला या ज्या उमेदवार होतो एकालाही बोलायला संधी दिली नाही किंवा आम्हाला ते बोला असं म्हणून सांगितलं नाही किंवा यंत्रणेमध्ये न घेता त्यांनी आम्हाला बाजूला ठेवलं. या साऱ्या गोष्टीचा विचार केला तर हे पराभूतची कारणं आहेत. निदान आता यापुढे दोन हा विधानसभेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या तोंडावर या जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टींना तसेच शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळे यांना पदातून मुक्त केलं पाहिजे, नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली गेली पाहिजे. आणि जे 48 लोकसभेचे जे सीटं देण्यात आले होते उमेदवारीचे संदर्भात यंत्रणा, उमेदवारी द्यावी म्हणून, तर ते श्रीकांत भारती यांना यातून कार्यमुक्त करावं, जेणेकरून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याचा फटका पक्षाला बसणार नाही.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं, सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CA, CS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.